नमस्कार मंडळी, उबाठा सेनेचे नेते bhaskarjadhav हे सातत्याने उबाठा सेनेला आरसा दाखवण्याचा प्रयत्न करतायत. ते पक्षातल्या चुका दाखवतायत, पण त्या चुका या सुधाराव्यात म्हणून ते त्या सर्वांच्या समोर मांडतायत. मात्र त्याच वेळेस bhaskarjadhav हे उबाठा सेनेमध्ये नाराज आहेत हेही त्यातून स्पष्ट झालेलं आहे. पण म्हणून bhaskarjadhav हे उबाठा सेना सोडतील का? सध्या तरी त्यांचा मानस तसा नाहीये. पण काल बोलताना त्यांनी पटकन एक वाक्य आपल्या बोलण्यात आणलं आणि ते वाक्य होतं की मला योग्य संधी मिळाली नाही. खरं म्हणजे हे वाक्य खटकणारं वाक्य होतं, कारण bhaskarjadhav हे उबाठा सेनेचे नेते आहेत आणि त्यांना कोणती संधी अपेक्षित आहे. आता सगळ्यात मोठी संधी जर कुठली असेल तर bhaskarjadhav यांच्यासाठी विरोधी पक्षनेता बनणं ही सगळ्यात मोठी संधी आहे, कारण ते विधानसभेचे शिवसेनेचे गटनेते आहेत. मात्र त्या त्याही पुढे विरोधी पक्षनेता बनणं हे प्रत्येक विरोधी पक्षात असलेल्या आमदाराचं एक स्वप्न असतं आणि bhaskarjadhav यांच्याकडे ती कॅपॅसिटी आहे. त्यांना विधिमंडळातले सगळे नियम कायदे माहिती आहेत. अनेक वेळा ते सत्ताधारी पक्षांना धारेवर देखील धरतात आणि त्यामुळे त्यांना ती संधी खुणावते आहे का? आपल्याला विरोधी पक्षनेता बनवलं जावं असं त्यांना वाटतंय का? आणि त्यातही महत्वाची गोष्ट अशी आहे मित्रांनो की bhaskarjadhav हे विरोधी पक्षनेते होऊ शकतात का? कारण मागच्या काही दिवसांमधून ज्या काही राजकीय हालचाली पुढे येत आहेत त्यातून असं दिसतंय कुठेतरी की उबाठा सेनेकडून विरोधी पक्षनेता म्हणून आदित्य ठाकरे यांचं नाव पुढे केलं जाईल. ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे आणि खुद्द आदित्य ठाकरे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत आहेत, तसंच उबाठा सेनेचे इतरही नेते फडणवीस यांना भेटायला जात आहेत, त्याचं एक मुख्य कारण आदित्य ठाकरे यांना विरोधी पक्षनेता द्यावं असं तर नसेल ना?
विरोधी पक्षनेता होणं म्हणजेच आदित्य ठाकरे यांना कॅबिनेट दर्जा मिळणं. विरोधी पक्षनेत्याला कॅबिनेट दर्जा असतो आणि त्यातही सरकारच्या तो जवळ असतो. सरकारी स्तरावरची अनेक कामं विरोधी पक्षनेता हा करत असतो. आणि आतली बातमी सांगायची झाली तर असं म्हणतात की विरोधी पक्षनेत्याला जेवढ्या पॉवर्स असतात, अधिकार असतात, तितकेच अधिकार मुख्यमंत्र्यांना देखील असतात. आणि म्हणून आदित्य ठाकरे यांनाच विरोधी पक्षनेता केलं जावं यासाठी उद्धव ठाकरे प्रयत्नशील आहेत, ही पक्की बातमी आहे. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, महाविकास आघाडीतले जे घटक पक्ष आहेत त्यांना इतक्या जागा मिळाल्या नाहीत की ते विरोधी पक्षनेते पदासाठी दावा करतात. एकत्रितरित्याही त्यांचा दावा विरोधी पक्षनेत्या नेतेपदासाठी होत नाहीये. अशा वेळेस सर्वात जास्त जागा मिळवणारा उबाठा सेना, त्यांना वीस जागा आहेत, त्यांनी महाविकास आघाडीमध्ये अगोदरच विरोधी पक्ष नेतेपदासाठी दावा ठोकलाय. आता सरकार ऐकणार की न ऐकणार आणि त्यांना विरोधी पक्ष नेतेपद देणार की न देणार हा पुढचा प्रश्न. पण जर सरकारने विरोधी पक्ष नेतेपद देऊ केलं तर ते आपल्यालाच मिळावं यासाठी उबाठा सेनेने महाविकास आघाडीमध्ये ग्राउंड क्लिअर केलेला आहे. काँग्रेस त्याला काँग्रेसचा विरोध नाहीये, शरद पवारही त्याला विरोध करणार नाहीये. पण हे विरोधी पक्षनेते पद हे नेमकं कोणाला मिळणार, आदित्य ठाकरे की bhaskarjadhav यांना? आणि इथे खरी म्हणजे गोम आहे. bhaskarjadhav जेव्हा म्हणतात की मला अपेक्षित ती संधी मिळाली नाही, तेव्हा bhaskarjadhav यांना सांगायचं असतं की मला विरोधी पक्ष नेतेपद द्या, ती संधी मला द्या. पण त्यासाठी जर उबाठा सेनेकडून आदित्य ठाकरे यांचं लॉबिंग होत असेल तर bhaskarjadhav हे निश्चितच नाराज असणार आणि त्यांच्या नाराजीचं कारण हे विरोधी पक्षनेतेपद असू शकतं. आता खरंच विरोधी पक्षनेतेपद दिलं जाणार आहे का? ते दिलं गेलं तर ते शिव उबाठा सेनेला मिळणार आहे का? आणि उबाठा सेनेला मिळालं तर शंभर टक्के ते विरोधी पक्ष नेतेपद हे आदित्य ठाकरे यांना मिळणार आणि त्यामुळे bhaskarjadhav यांना मिळालेली संधी किंवा त्यांना अपेक्षित असलेली संधी ही सपशेल नाकारली जाणार आणि म्हणूनच bhaskarjadhav हे सध्या उबाठा सेनेमध्ये नाराज आहेत. ते वारंवार उबाठा सेनेला आरसा दाखवत आहेत. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.